महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांचा उमेदवारी दाखल करण्यासाठी बघितलं आपण तर हजारोंच्या संख्येने इथं जनसमुदाय जो आहे तो इथं उपस्थित आहे आणि महायुतीच्या उमेदवाराचा अर्ज भरण्यासाठी उद्योगमंत्री उदय सामंत हे सुद्धा स्वतः रॅलीमध्ये सहभागी झाले आहेत. उदयजी, काय सांगाल? एक मोठा जनसमुदाय इथं रॅलीमध्ये आपला
सकारात्मक निर्णय घेतल्यानंतर काय परिस्थिती असू शकते ही आज आपण या रॅलीच्या रूपानं बघितलेली आहे. मी असेल, इच्छुक उमेदवार किरण भैया असतील, हे देखील रॅलीमध्ये आहेत. आमचे प्रमुख पदाधिकारी हजारोंच्या संख्येने या रॅलीमध्ये आहेत आणि 4 तारखेला कुठच्याही परिस्थितीमध्ये नारायणराव राणेंचा विजय पक्का आहे.
मागच्या निवडणुकीत पाहिलं तर सर्वाधिक मताधिक्य जे होते ते म्हणजे
त्याच्यापेक्षा जास्त मताधिक्य देण्याचा प्रयत्न आम्ही करू.
संपूर्ण तिन्ही तालुक्यामध्ये, तिन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण कितीच लीड असेल, काय सांगाल?
हे बघा, माझ्यासोबत आता शेखर निकम सर आहेत, जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नेतृत्व करतात जिल्ह्याचं. त्यांचा मतदारसंघ आहे, तिथं देखील हजारोचं मताधिक्य मिळेल. माझ्या मतदारसंघातनं देखील जास्त मताधिक्य देऊ, लांजा राजापूरमधनं पण देऊ आणि संपूर्ण विजयामध्ये दोन्ही जिल्ह्यामध्ये समान विजयाचा वाटा राहील याची मला पूर्ण खात्री आहे.
ही खरं म्हणजे विकासाला एक टर्निंग पॉईंट असणारी अशी ही निवडणूक असणार आहे. रोजगार हा मुद्दा महत्वाचा असणार आहे, ज्याच्यावरती ही निवडणूक लढवली जाईल. विकासाचा मुद्दा महत्वाचा असेल ज्याच्यावरती ही निवडणूक लढवली जाईल. काय सांगाल? विविध प्रश्न जे आहेत रोजगार संदर्भात, त्या अनुषंगाने काय सांगाल?
नाही, मला असं वाटतं की विकासाबरोबरच अनेक मुद्दे यावेळी चर्चेले जाणार आहेत. नरेंद्र मोदी साहेबांनी केलेलं केंद्रातलं काम, एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी, अजितदादांनी केलेलं काम हे देखील उमेदवाराच्या विजयासाठी उपयुक्त राहणार.
तर उदय सामंत यांनी सांगितलेलं आहे की काही झालं तरी तिन्ही विधानसभा मतदारसंघातून सर्वाधिक मतदान जे असेल ते सुद्धा नारायण राणेंना दिलं जाईल आणि 4 जूनला महायुतीचा उमेदवार जो आहे तो सर्वाधिक मताने इथे विजयी होईल. कॅमेरामॅन अरुण तांबे सर, राजन चव्हाण, आपला sindhudurg news, Ratnagiri.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.